सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत आणि प्रत्येक महिलेला, प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपण स्वामींची थोडी का होईना सेवा करावी, पण काही संसारिक अडचणीमुळं स्वामींची सेवा करण्याची इच्छा असून सुद्धा त्या व्यक्तींना समजत नाही की मी सेवा कशी करावी. कारण खूप वेळेला आपल्या घरातल्या प्रॉब्लेममुळं, अडचणीमुळं आपल्याला सेवा करण्यासाठी आपण सेवा कशी करायची असे खूप मनामध्ये शंका निर्माण होतात, मनामध्ये प्रश्न निर्माण होतात आणि ज्यामुळं आपल्याला स्वामी सेवेपासून आपण लांब होत जातो. तर असे कोणते प्रॉब्लेम आहेत तर बघा, स्वामींची सेवा करणं, स्वामींचे पोथी वाचन करणं हे जेव्हा आपण आपल्या घरामध्ये करत असतो तर तेव्हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनामध्ये, प्रत्येक महिलेच्या मनामध्ये उभा राहतो, तो म्हणजे मी स्वामींची सेवा करते आणि आमच्या घरामध्ये मांसाहारी बनवलं जातं. तर आता दत्त जयंतीनिमित्त आपल्याला सेवा करायची आहेत, पण खूप अशा महिला आहेत बघा ज्या महिलांना वाटतं की मला ही सेवा करायची आहे, पण त्यांच्या घरामध्ये मांसाहारी बनवतात आणि अशामुळं त्यांना सेवेपासून त्या लांब होत जातात. तर त्यांनी सेवा कशी करायची किंवा ज्या आपण घरामध्ये असे मांसाहारी पदार्थ बनवले जातात त्यांनी सेवा कशी करायची, सेवा कशा पद्धतीनं करायची, किंवा ज्या महिलांना असे खूप प्रश्न त्यांच्या मनामध्ये गोंधळ आहे, मी त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण मला माहिती आहे की जी पण महिला संसारिक असते, म्हणजे ज्या महिलेचं लग्न झालेलं असतं त्या महिलेला घरातल्या प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची मर्जी, प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी, प्रत्येक व्यक्तीच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देऊन सर्व करावं लागतं. आणि त्या घरामध्ये तिला खूप असं वाटतं की ती स्वामी भक्त असते आणि तिला खूप असं वाटतं की मला स्वामींची दत्त जयंतीनिमित्त थोडी का विना माझ्याकडनं सेवा करायची आहे. पण अशा प्रॉब्लेममुळं की घरामध्ये मांसाहारी बनवलं जातं आणि मी सेवा कशी करू, कशा पद्धतीनं करू आणि काय करू, अशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर जी पण महिला, ज्या महिलेच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम आहेत त्या महिलेनं हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
असे खूप.
प्रत्येक महिलेच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात, तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला एक तुम्हाला गोष्ट सांगते की स्वामी महाराज, स्वामी भक्त आहोत आपण आणि स्वामी महाराज हे आपल्या प्रत्येक भक्ताच्या पाठीशी कायम उभे असतात. त्यांचं एक वाक्य आहे बघा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यासाठी मनामध्ये एक गोष्ट पक्की करा की स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी कायम आहेत. आता राहिला प्रश्न सेवेचा आणि मांसाहारी घरामध्ये, तर प्रत्येक महिलेला वाटतं की मी काय करू, कशा सेवा करू. कारण यूट्यूबवर ना असे खूप व्हिडिओ आहेत बघा की स्वामींची सेवा करता, अकरा दिवसांची करता, एकवीस दिवसांची करता, तर घरामध्ये तुम्ही मांसाहारी बनवायचं नाही. आता मी माझ्या चॅनलवरती सुद्धा असे व्हिडिओ खूप टाकलेले आहेत दत्त जयंतीनिमित्त.
तर तुम्हाला पहिली गोष्ट सांगते की ज्या घरामध्ये अकरा दिवसांची, ज्या घरामध्ये एकवीस दिवसांची, ज्या घरामध्ये स्वामींची सेवा, पोथी वाचन, पारायण होतात त्या घरामध्ये संकल्प करून आपण पारायणला सुरुवात करतो, संकल्प करून आपण स्वामींच्या सेवा करत असतो. त्यामुळं मांसाहारी हे पूर्णपणे बंद केलंच पाहिजे आणि हा प्रत्येक वेळेला ना हा कडकडीत नियम असतो. आणि मी विनंती करून प्रत्येक स्वामी भक्ताला सांगते, प्रत्येक महिलेला सांगते आणि प्रत्येक स्वामी भक्तांच्या ज्या पण घरामधले ज्या पण व्यक्ती माझा व्हिडिओ बघत असतील पण ते स्वामी भक्त नसतील तर मी अगदी मनापासून तुम्हाला श्रद्धेनं सांगते की ह्या तरी दिवसांमध्ये जी पण व्यक्ती तुमच्या घरामध्ये सेवा करणार आहे तर तुम्ही बाकीच्यांनी ह्या तर दिवसामध्ये मांसाहारी खाऊ नका. आता मांसाहारी तसं आपल्याला कायमचंच बंद करायचं आहे, कधीच आपल्याला मांसाहारी हे पदार्थ खाऊ नयेत, पण मी ते सांगू शकत नाही. फक्त मी एवढी विनंती करू शकते त्या व्यक्तींना घरामध्ये असतात की ते म्हणतात की तुम्ही तुमची सेवा करा आणि आम्हाला हे खायचं आहे, तुम्ही आम्हाला असं सांगू नका. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते बघा, स्वामींची सेवा ही आपण मनातून करत असतो आणि स्वामी फक्त त्या भक्ताची सेवा आणि तो किती मनापासून करतो हे बघत असतो. पण तुम्हाला एक सांगते की ज्या घरामध्ये पारायण होतात ना त्या घरामध्ये संकल्प करून आपण पारायण करत असतो, संकल्प करून आपण स्वामींची सेवा घेतलेली असती, त्यासाठी त्या घरामध्ये मांसाहार हे बंदच करावं लागतं आणि हा खरंच नियम आहे. पण काही घरामध्ये काय असतं बघा की जी तुम्हाला एक उदाहरण देते मी, छोटंसं एक उदाहरण सांगते. तर बघा, आता एक जर स्वामी भक्त असेल, म्हणजे एक जर कुटुंब आहे, म्हणजे सात व्यक्तींचं एक कुटुंब आहे थोडक्यात, तर त्या सात व्यक्तींच्या कुटुंबामध्ये ना एक व्यक्ती आहे की जी स्वामींची भक्ती करते, स्वामींची सेवा करते, स्वामींची पारायण करते आणि तिला खूप वाटतं की मी स्वामींच्या सर्व सेवा कराव्यात. ती सर्व नियम पाळण्याची तिच्यामध्ये ताकद असते. ती म्हणत असते की मी सर्व नियमाचं पालन करून मी सेवा करेन. पण त्या कुटुंबातल्या ज्या बाकीच्या व्यक्ती असतात ना त्या व्यक्तींची पूर्ण जबाबदारी त्या महिलेवर असते आणि त्यामुळं त्या महिलेला त्या घरामधील ज्या पण व्यक्तींना, म्हणजे काही वृद्ध व्यक्ती असतील किंवा काही इतर व्यक्ती असतील, त्या व्यक्तींना नाईलाज असला तरीसुद्धा असे पदार्थ करून घालावे लागतात. आणि जर तिनं अशा पदार्थ करून बनवून न देण्यासाठी जर त्यांना सांगितलं तर त्या घरामध्ये वादविवाद होण्याची, भांडणे होण्याची खूप शक्यता असते. त्यामुळे त्या महिलेला काही समजत नाही की मी स्वामींची सेवा कशी करावी. तर अशा महिलेला मी एक सांगते, घरामध्ये उगाच वादविवाद, भांडणे होऊन किंवा एकमेकाला वाईट बोलून काहीसुद्धा उपयोग होणार नाही. कारण बघा, आपण जर एखादी व्यक्ती त्या पदार्थ खाणार आहोत आणि आपण त्या व्यक्तीला किती जरी विरोध केला ना तरी ती व्यक्ती कधीसुद्धा ऐकणार नाही आपलं. कितीही विरोध करा, त्यातून फक्त भांडणे आणि वादविवाद घरामध्ये होत राहणार आहेत. तर अशा व्यक्तीला, अशा स्वामी भक्ताला मला एकच सांगायचं आहे की जेव्हा पण एक संसारिक महिला असते त्यावेळेला त्या महिलेला नाईलाजाने हे सर्व पदार्थ आपल्या प्रत्येक घरातील व्यक्तीला करून द्यावेच लागतात. ती तिनं किती जरी ठरवलं की मला हे पदार्थ बनवायचे नाहीत, मला हे पदार्थ हात लावायचं नाही, तरीसुद्धा त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची, छोटी व्यक्ती असेल, मोठी व्यक्ती असेल, वृद्ध व्यक्ती असतील, मुलगा किंवा कोणी जरी त्या व्यक्तीचं म्हणजे नवरा असेल, ह्या सर्वांची जबाबदारी ते एका महिलेवर असते.
आणि तिला ते पदार्थ नाईलाजानं त्यांना करून घालावे लागतात. तर तुम्हाला एक व्यक्तीला त्या व्यक्तीला मला एक सांगायचं आहे बघा, तुम्ही त्यांना किती जरी विरोध केला तर ते आपलं ऐकणार नाहीत. यातून फक्त घरामध्ये वादविवाद होणार आहेत. अशी योग्य वेळ स्वामी आणतील की त्या व्यक्ती ज्या आहेत अशा त्या व्यक्तींना नक्कीच स्वामी बुद्धी देतील आणि त्यांचं पण कालांतराने हे सर्व पदार्थ खाण्याची इच्छा पूर्णपणे मरून जाईल. ज्याप्रमाणे जी स्वामी भक्त आहे, जी सेवा करते, ती व्यक्ती सर्व नियम पाळते की मला हे पदार्थ खायचे नाहीत किंवा ह्या पदार्थांना मला हात लावायचा नाही, पण तिला नाईलाजानं बाकीच्यांसाठी सर्व घरात बनवून द्यावं लागतं. तर स्वामी महाराज हे आपले ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहेत. त्यांना सर्व गोष्टी, सर्व व्यक्तींचे वागणे, सर्व घरातील अडचणी ह्या त्यांना सर्वांना सर्व दिसत असतात स्वामींना. त्यामुळं मला तुम्हाला एवढंच सांगायचं की जर अशा गोष्टींमुळं तुम्हाला सेवेमध्ये अडचण निर्माण होते, तुमची सेवा करण्याची इच्छा होत नाही, मला माहीत आहे, कारण जेव्हा आपल्या घरामध्ये अशा गोष्टी होतात, बनवल्या जातात, त्यावेळेला प्रत्येक महिलेला महिलेच्या मनामध्ये खूप प्रश्न निर्माण होतात की मी स्वामींची सेवा कशी करू. कारण व्हिडिओमध्ये बघा, अकरा दिवसांची सेवा जरी करायची असेल तर त्या सेवेचे नियम आहेत की कडकडीत मांसाहारी बंद करायचं घरामध्ये. एकवीस दिवसांची जरी सेवा असेल तर त्यासाठी सुद्धा तोच नियम आहे. आणि हा नियम खरंच आहे, हा नियम आपण बनवलेला नाही, तर हा नियम म्हणजे स्वामी सेवेतील नियमच आहे. कारण तुम्ही सुद्धा तुमच्या मनाशी विचार करा की आपण जेव्हा आपल्या घरामध्ये दत्त महाराजांची, स्वामींची सेवा करतो त्यावेळेला दत्त महाराज स्वामी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात, अदृश्य स्वरूपात असतात ते. त्यामुळं अशा घरामध्ये तुम्हाला तर पटतं का की आपण स्वामींची सेवा करणार आणि इकडं आपल्या घरामधील व्यक्तींना असे पदार्थ बनवणार, हे चुकीचंच आहे. तर तिला मी एवढंच सांगते की बघा, असे पदार्थ घरात बनवले जातात किंवा आपल्या घरामध्ये अशा काही व्यक्ती आहेत की ज्यांना हे पदार्थ बनवले बनवून घालावेच आपल्याला लागतात, तर आपण स्वामींची सेवा करायची नाही का? तर असं काही नाही. स्वामी फक्त तुमचं मन बघत असतात की किती पवित्र मनानं, किती भक्तिभावानं आणि किती मनातून त्या व्यक्तीला तळमळ आहे की मला स्वामींची सेवा करायची. स्वामी फक्त हेच बघत असतात. पण तुम्हाला एक ही गोष्ट मला अजून एक सांगायची, पण स्वामींचं श्री गुरुचरित्राचं पारायण हे जे आहे ते तुम्हाला नियम आणि अटींचं पालन करूनच करायचं असतं. त्यामुळं अशा गोष्टींमुळं आपण ते पारायण घरामध्ये करू शकत नाही. पण स्वामींच्या खूप अशा सेवा आहेत की पारायण नाही पण दुसऱ्यासुद्धा खूप अशा सेवा आहेत की तुम्ही त्या सेवा करू शकता. स्वामी महाराजांना कुठली जरी तुम्ही सेवा केली ना तर स्वामींसाठी कुठली सेवा मोठी आणि छोटी नाही. स्वामींचं तुम्ही नामस्मरण जरी केलं, स्वामींचं तुम्ही माळजप जरी केली, स्वामींचं तुम्ही तारक मंत्र जरी पठण केला ना तरीसुद्धा स्वामी महाराज तुम्हाला त्या सेवेचं फळ हे देत असतात. आणि स्वामी फक्त सेवा बघतात किती भक्तीने भावानं करतो, किती मनापासून करतो. आणि स्वामींना प्रत्येक व्यक्तीच्या घरातला प्रॉब्लेम हा माहीत असतो.
त्यामुळं तुम्हाला एक मला एवढंच सांगायचं की बघा, श्री गुरुचरित्र हा पवित्र ग्रंथ आहे आणि तो पाचवा वेद मानला गेला आहे. त्यामुळं प्रत्येक वेळेला आपण ते नियमाचं पालन आपल्याकडनं होऊ शकत नाही अशा अडचणीमुळं, म्हणून आपल्याकडनं पारायण होणार नाही का. एक वेळ अशी येईल बघा, ज्या आपण व्यक्तींना मी खरं सांगते की त्या स्वामी भक्ताच्या आयुष्यात एक वेळ नक्की असेल की त्या व्यक्तीकडून सर्व नियम अटीचं पालन करून स्वामी महाराज नक्कीच पारायण करून घेतात. कारण प्रत्येक स्वामी भक्ताला आतून खूप वाटतं की मला आयुष्यात एकदा तरी श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं नियम अटींचं पालन करून पारायण नक्कीच करता यावं. योग्य वेळ आल्यानंतर स्वामी तुमच्याकडनं नक्कीच करून घेतील आणि योग्य वेळ आल्यानंतर स्वामी महाराज हळूहळू का विना पण जी हे सर्व कुटुंबातले बाकीच्या ज्या व्यक्ती आहेत की ज्यांच्या नाही इलाजानं तुम्हाला अशा पदार्थांना हात लावावा लागतो, अशा पदार्थांना करून घालावे लागतात, त्या व्यक्तींचं सुद्धा ह्या इच्छा खा म्हणजे हे पदार्थ खाण्याची इच्छा पूर्णपणे मरून जाईल. लगेच हे सर्व होणार नाही, पण हळूहळू नक्कीच होत जाईल. कारण ज्या घरामध्ये स्वामींची सेवा होते त्या घरामध्ये अशक्य असं काहीच नाही बघा. तर आता सर्वात मोठा प्रश्न की मी सेवा कशी करू? तर तुम्हाला एक सांगते की जेव्हा आपल्या घरामध्ये संकल्पयुक्त आपण सेवा करतो ना, संकल्पयुक्त, तेव्हा आपल्या घरामध्ये मांसाहारी आपल्याला पूर्णपणे बंद करायचं असतं. पण आता अशा घरातल्या प्रॉब्लेममुळे आपण सेवा करायची नाही का अकरा दिवसांची, म्हणजे पारायण, पोथी वाचन हे करायचं नाही का? तर असं नाही. तुम्ही स्वामी सेवेपासून नका की मी जर आज स्वामींची सेवा करणार आहे आणि बाकीच्या व्यक्ती जी माझ्या घरातल्या आहेत त्या मांसाहारी करत आहेत, तर मी मला स्वामी महाराज शिक्षा देतील का? असं काही नसतं. शिक्षा ते कधीच कुणाला देत नाहीत, कारण ते प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असतात. त्यांना सर्व अडचणी, प्रत्येक महिलेच्या अडचणी, प्रत्येक स्त्रियांच्या अडचणी त्यांना सर्व दिसत असतात. त्यामुळं अशा महिलांना ज्या आपण सेवेपासून लांब होत आहे त्यांना मी अगदी मनापासून विनंती करते की तुम्ही स्वामींवरचा विश्वास, स्वामींवरची श्रद्धा कमी करू नका आणि स्वामींची सेवा सोडू नका. आता सेवा कशी करायची आणि कधी करायची एवढं तुम्हाला मी सांगते बघा. अशा व्यक्तींना आपण सांगू शकणार नाही, मगाशी पण मी तुम्हाला सांगते, ह्या व्यक्ती अशाच असतात आणि ह्यांना ह्यांच्या संगट वाद घालण्यात आणि ह्यांच्या संगट भांडण करत बसण्यात काही उपयोग होणार नाही. त्यासाठी तुम्ही एक स्वामी भक्त आहात तर तुम्ही सेवा कशा करायच्या बघा. आपल्याला इतर वेळेला आपल्या घरामध्ये ज्या पण वेळेला असे पदार्थ बनवले जाणार आहेत त्यावेळेला तुम्हाला सेवा थोडी लवकर उठून करून घ्यायची आहे. पण तुम्हाला एक मी नियम एवढं सांगायचं की आपल्या घरामध्ये अशा परिस्थितीमध्ये तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण अजिबात करू नका. त्यानंतर तुम्हाला अजून सांगते की तुम्ही स्वामी चरित्र, आता तुम्ही सेवा कोणत्या करू शकता, जर आपल्या बघ आपल्या घरामध्ये असे प्रॉब्लेम आहेत म्हटल्यानंतर आपण काय करायचं ना, आपल्याला सेवा करण्याची तर इच्छा आहे तर तुम्हाला सोप्या सेवा सांगते की त्या सेवा तुम्ही प्रत्येक स्वामी भक्त महिला करू शकते. तर कोणत्या सेवा, तर बघा श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो अध्याय आहे ना हा सुद्धा खूप पवित्र ग्रंथ आहे आणि ज्या घरामध्ये ना श्री स्वामी चरित्र सारामृताच्या तीन अध्यायांचं पठण होतं दररोज, त्या घरामध्ये सुद्धा अशक्य असं काहीच नाही. मला माहित आहे की असं खूप आपली चिडचिड होते बघा. म्हणजे आपल्या घरामध्ये अशा व्यक्ती आहेत, म्हणजे आपण एक स्वामी भक्त असतो पण आज आजूबाजूच्या ज्या घरामधल्या व्यक्ती असतात त्या सर्वांचं हे असं वागणं हे बघून खूप प्रत्येक महिलेची चिडचिड होते. तर तिनं सेवा काय करायच्या, तर बघा संकल्पयुक्त सेवा आपल्या घरामध्ये जर करायच्या असतील ना तर तुम्हाला मांसाहारी हा नियम कडकडीत पाळलाच पाहिजे. आता श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आणि यांना तर नियम आणि अटी आहेत. ह्या सुद्धा नियमाचं अटींचं पालन करूनच आपल्याला ह्या पोथीचं पारायण करायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जर अशी परिस्थिती असेल, असे लोक असतील की जे आपलं काहीच ऐकणार नाही आणि ह्यांच्याशी वादविवाद न घालता आपल्याला जर सेवा करायची असतील ना तर सेवा कशा करायची ह्याविषयी तुम्हाला सांगते. तर तुम्ही दुसऱ्या सेवा करू शकता, ह्या सेवा जरी तुम्हाला शक्य नसेल तुम्ही दुसऱ्या करू शकता. तर बघा, ज्या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहारी बनवलं जाणार आहे त्यावेळेला आपण सेवा ह्या आधी करून घ्यायच्या, म्हणजे सकाळी लवकर उठून करून घ्यायच्या. पण तुम्हाला सेवा सांगण्याआधी मी एक नियमही सांगते. आपल्याला ना आपण त्या पदार्थाला हात न लावता आपल्याला सेवा करायच्या आहेत. आपण ज्या वेळेला त्या पदार्थांना हात लावणार, ते पदार्थ बनवणार, त्यानंतर आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करायची नाही. हा नियम कडकडीत आहे. तुमच्या लक्षात आलं की तुम्हाला सेवा जर करायच्या असतील तर त्या सेवा तुम्हाला सकाळी लवकर उठून आपलं देवाचं जे काय असेल ते सगळं आवरून घ्यायचं आणि त्यानंतर दुपारनंतर तुमचं काही घरात असेल काम ते करून घ्या, पण त्याच्यानंतर आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करायची नाही. हा नियम मी तुम्हाला थोडक्यात सांगितलाय आणि एवढा नियम तुम्ही प्रत्येक स्वामी भक्तांना, प्रत्येक महिलेनं, जी पण महिला असेल घरामध्ये तिच्या प्रॉब्लेम असतील असे, तिनं हा नियम नक्कीच पाळा. तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा खूप आणि खूप पवित्र ग्रंथ आहे आणि ह्या ग्रंथाचे नियम आणि अटीसुद्धा जास्त नाहीत. तर प्रत्येक महिलेनं काय करा, म्हणजे जी पण महिला असेल ज्यांच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम असेल त्यांनी सकाळी लवकर उठायचं. लवकर उठल्यानंतर आपल्या देव देवांची पूजा वगैरे आपल्याला करून घ्यायची आणि तिथं बसूनच आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय दररोज पठण करायचे आहेत. आज तुम्ही एक एक पासून पहिल्यापासून अध्याय सुरू करा, एक दोन तीन, हे तीन झाले, दुसऱ्या दिवशी तुम्ही चौथा पाचवा सहावा असे अध्यायन पठण करत जायचं. आता तुम्हाला माहिती आहे की अध्यायन एकदम छोटे छोटे आहेत, तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. तीन तीन अध्यायन आपल्याला दररोज पठण करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला स्वामींचा अकरा माळी जप करायचा आहे. तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त काही सेवा शक्य होणार नाही, त्यांनी ह्या सेवा नक्कीच करा. सेवेचं फळ हे स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच देतील. त्यानंतर तुम्हाला सांगते, अकरा माळी जप केल्यानंतर एकत्राचं पठण करायचं आहे. या सेवा तुम्हाला न चुकता घरामध्ये दररोज सकाळी करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर दुपारनंतर तुमची जी बाकीची कामं असतील ती करायची. पण अशा पदार्थांना हात लावून आपल्याला कोणत्याही प्रकारच्या स्वामींच्या सेवा करायच्या नाही, स्वामींचं काहीही करायचं नाही. आणि ज्या दिवशी आपल्या घरामध्ये असे पदार्थ बनवले जातात त्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा नाही. तुमची इच्छा असून सेवा करू नका असं नाही, सेवा करा तुम्ही, कारण सेवा ही खूप महत्त्वाची असते.
सेवा करण्याची
आणि स्वामी फक्त किती शुद्ध करणारं, अंतकरणानं मनापासून सेवा केलेलं हेच बघत असतात आणि आपली सेवा ती निमित्त आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या सेवा करायच्या आहेत.
नक्कीच.
ज्यांना काहीच शक्य होत नाही आणि ज्यांना अशा प्रॉब्लेममुळं, अडचणीमुळं सेवेमध्ये अडथळे निर्माण होतात आणि स्वामी स्वामींची सेवा कशी करू असे प्रश्न निर्माण होतात, त्या व्यक्तीनं ह्या सेवा जरी स्वामींच्या तुम्ही सकाळी लवकर उठून केल्या तरीसुद्धा चालेल, किंवा स्वामींच्या तुम्हाला जर पारायण जर करायचं असेल, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जर करायचं असेल तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम असतील पण तुम्हाला पारायण करायची खूप इच्छा आहे, श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणला जास्त नियम नाहीत, तर ते पारायण कसं करायचं तर त्याविषयी सुद्धा थोडक्यात सांगते. तर त्या व्यक्तीने सुद्धा ना संकल्प न करता तुम्हाला पारायण करावं लागणार आहे, कारण जेव्हा संकल्प करतो त्यावेळेला आपल्याला अशा पदार्थ घरामध्ये बनवायचेच नसतात, अशा पदार्थांना आपल्याला हातसुद्धा लावायचा नसतो. यासाठी तुम्ही संकल्प न करता सुद्धा दररोज श्री स्वामी चरित्र सारामृताच्या एक ते एकवीस दररोज लवकर उठून करायचं आहे.
तुम्हाला त्यांचा.
तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पारायणसुद्धा एक ते एकवीस अध्यायांचं एका बैठकीत सकाळी लवकर उठून करू शकता. आणि तुम्हाला जर ते शक्य नसेल घरामध्ये तर तुम्ही दररोज तीन तीन अध्याय, अकरा माळी जप आणि एक वेळा तारक मंत्रासुद्धा पठण करू शकता. पण हे कधी करायचं ते सर्व आपल्याला सकाळी करून घ्यायचं आहे. तर अशी मी तुम्हाला एक सेवा सांगितली आणि ज्या पण घरामध्ये असे प्रॉब्लेम असतील त्या महिलांना एवढ्या जरी सेवा केला तरीसुद्धा चालतील, पण सेवा सेवेपासून लांब व्हायचं नाही किंवा सेवा कोणत्याही प्रकारची आपल्याला चुकवायची नाही, कारण आपल्याला जेव्हा अचानक संकट येतं त्यावेळेला आपल्याला सेवाच उपयोगी पडतात. यासाठी थोडी का विना तुमच्याकडनं सेवा ह्या झाल्याच पाहिजे. पण इतर वेळेला जेव्हा आपण चालत असतो किंवा दुसरं एखादं काम करत असतो, घरातलं काही पण काम करत असतो, त्यावेळेला जरी तुम्ही नामस्मरण केलं तरीसुद्धा चालू शकते. शेवटी नामातच स्वामी आहेत, यासाठी सेवासुद्धा करा आणि नामस्मरणसुद्धा जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं करत राहावा. आणि दत्त जयंतीनिमित्त एक छोटीशी ही सेवा तुम्हाला मी सांगितली, कारण खूप अशा महिलांचे प्रॉब्लेम होते, त्यामुळे सेवा करण्यासाठी त्यांना प्रश्न निर्माण होत असते, त्याचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी.